ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी शहरामध्ये तरुणांसाठी कोणताही उद्योगधंदा नाहीये. शेकडो तरुण दररोज अहिल्यानगर येथील MIDC इथे रोजगार मिळवण्यासाठी जात असतात. राहुरी नगर परिषदेमध्ये सत्ता बदल होऊन भाजपची सत्ता आल्यास शहरामधील तरुणांना रोजगार मिळण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न होणार, असे प्रतिपादन प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपचे उमेदवार दिनेश उंडे यांनी केलंय. भारतीय जनता पार्टीकडनं नगराध्यक्ष पदासाठी सुनील ठकाजी पवार तसेच प्रभाग क्रमांक 10 मधनं दिनेश लुमाजी उंडे आणि प्रसन्ना राजेंद्र वराळे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेत. 28 नोव्हेंबर रोजी उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी प्रचार फेरी काढली होती. तर याप्रसंगी दिनेश उंडे यांनी आपलं मत मांडलं आहे. तसेच प्रसन्ना वराळे यांनी म्हटले की सध्या महिला आणि मुलींवरती होत असलेल्या अत्याचाराच्या घटनेमध्ये प्रचंड वाढ होतीये. पालकवर्गामधनं चिंतेचा विषय हा झाला आहे. आम्हाला निवडून दिल्यास नगर परिषदेच्या मार्फत संपूर्ण प्रभागामध्ये CCTV कॅमेरे लावले जातील, जेणेकरून प्रभागामधील महिला आणि मुली सुरक्षित राहतील. तसेच प्रभागामधील प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू, असं आश्वासन प्रसन्ना वराळे यांनी दिलंय. तर यावेळी भाजपचे उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी मतदारांनी समस्यांचा पाढाच वाचलाय. तसेच भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आश्वासन मतदारांनी दिलंय. नामदार राधाकृष्ण विखे, माजी खासदार सुजय विखे आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा भरपूर विकास होईल असा विश्वास भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी प्रभागामधील अनेक महिला आणि पुरुष इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी प्रसन्ना राजेंद्र वराळे आणि माझ्यासोबत दिनेश लुमाजी उंडे. आम्ही आता प्रभाग क्रमांक 10मध्ये फेरी घेतली तर जनतेचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यांच्या मतांवरून वाटतं आहे की ते आम्हाला इथे काम करण्याची संधी नक्कीच देतील व आम्ही ह्या त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं नक्कीच करू आणि आम्ही निवडून आल्यावर जनतेची कामं सगळे पार पाडू. सोबत काही महिला भगिनींनी आमच्यासोबत काही संवाद साधला तर त्यांचे प्रश्न आम्ही मार्गी नक्कीच लावू.
मी दिनेश लुमाजी उंडे प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी करीत आहे. तसेच माझ्यासोबत प्रसन्न राजेंद्र वराळे हे देखील माझ्यासोबत उमेदवारी करत आहे, प्रभाग क्रमांक 10. आम्ही जो आजपर्यंत फेरी घेतली किंवा प्रचार संदर्भात जे फिरलो आहे, जो नागरिकांचा प्रश्न जो होता की आमच्याला संदर्भात लक्षात आलं की इथं जो खेडेगाव गावाप्रमाणे जो विकास जो मागं राहिलेला आहे, जो थांबलेला आहे, तो आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार व ज्यांनी नागरिकांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे किंवा जो विश्वास दाखवतील आम्हाला नगर परिषदेमध्ये आम्ही जे यंग जनरेशनमध्ये आता पदार्पण करत आहोत पुढं, तर लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवा, आम्हाला भरपूर मतांनी विजयी करावं. तसंच आम्ही नागरिकांचे दिलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांचे जे असतील प्रश्न तो सोडवण्याचा 100% पूर्ण प्रयत्न करणार. आणि तसे नागरिकांनी आमच्यासाठी विश्वास का दाखवावा की जे राहुरी शहर असेल, आत्ताचे आमदार, महाराष्ट्रातलं BJPचे सरकार किंवा केंद्रातील सरकार, आता जे येईल ते राहुरीमध्ये BJPचं सरकार, आम्हाला तिन्ही सरकार राहुरी, महाराष्ट्र आणि केंद्र हे तिन्ही मिळते. आम्हाला जो विकास कामाचा अजेंडा आहे तो आम्ही यशस्वीरित्या पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चित करू. नागरिकांनी आम्हाला बहुमतांनी विजयी करावा हीच नम्र विनंती. आज जे आम्ही निवडणूक लढत आहोत, BJP पक्षातर्फे निवडणूक लढत आहोत, ही नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आमची लढवत आहोत. तसेच अक्षयदादा कर्डिले यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि जे काही आम्ही विकास कामांचा अजेंडा घेतलेला आहे तो नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व कामे पूर्ण करून देण्यात.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.